सांगली जिल्ह्यातील वाढत्या गंभीर गुन्ह्यांवर प्रतिबंध घालण्यासाठी पोलीस प्रशासनाने आज दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी मोठी कारवाई करत रेकॉर्डवरील 306 गुन्हेगारांची झाडाझडती व आदानप्रदान मोहीम राबवली. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली पोलीस मुख्यालयात हा विशेष कार्यक्रम पार पडला. खून, खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, अंमली पदार्थ, शस्त्र अधिनियम, मोका तसेच तडीपारी कालावधी संपलेले आरोपी अशा गंभीर स्वरूपातील गुन्ह्यातील आरोपींना या मोहिमेत हजर राहणे बंधनकारक करण्यात आले होते. जिल्ह्यातील सांगली, मिरज, इस्लामपूर, तासगाव, विटा व जत उपविभागातून एकूण 306 आरोपी उपस्थित होते. त्यांची संपूर्ण चौकशी करून त्यांचे निवासस्थान, मोबाईल क्रमांक, व्यावसायिक माहिती, मित्रपरिवार, नातेवाईक सध्या काय उपजीविका करतात याची सविस्तर अद्ययावत नोंद घेण्यात आली आहे. प्रत्येक आरोपीचं इंटिरोगेशन फॉर्म पूर्ण करण्यात आला. यावेळी माननीय पोलीस अधीक्षकांनी सर्व पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांना कठोर सूचना देत सांगितले की या आरोपींवर सतत नजर ठेवावी आणि त्यांच्या प्रत्येक हालचालीवर बारीक लक्ष द्यावे. जामिनावर असलेल्या आरोपींची नियमित तपासणी डीबी पथक व बीट मार्शलद्वारे करावी असे त्यांनी स्पष्ट केले. वारंवार गुन्हे करणाऱ्यांवर महाराष्ट्र पोलीस कायदा 55, 56, 57 नुसार तडीपारी तसेच MPDA आणि मोका अंतर्गत कठोर कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या. पुन्हा गुन्हा केल्यास कोणतीही शिथिलता न दाखवता तात्काळ कठोर कारवाई करण्यात येईल असा सज्जड इशाराही घुगे यांनी आरोपींना दिला. या मोहिमेस अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, जिल्ह्यातील सर्व उपविभागीय अधिकारी, स्थानिक जिल्ह्यातील सर्व उपविभागीय अधिकारी, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे अधिकारी व सर्व पोलीस ठाण्याचे पथक उपस्थित होते. सांगली पोलिसांची ही मोहीम पुढेही सुरू राहणार असून रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर कडक नजर ठेवण्यात येणार आहे.
काहीच हलणार नाही. त्यामुळं बाहेर आहेत, नीट राहा, व्यवस्थित कामं करा, गुन्हेगारीकडे परत जायला नको. लक्षात येते का? हमाली कर चालतंय, कुठेही लेबर काम केलं चालतंय, पण इज्जतीनं दोन पैसे कमवून जगा. दुसऱ्याला त्रास देऊन जगण्याची गरज नाही. बाहेर काम करायला, रोजगाराला भरपूर काम आहेत, फालतू धंदे करण्याची गरज नाही. लक्षात येते का? कायदेशीर जे काय आहे आपल्याकडं, कायदेशीर मार्गाने चालायचं. लय तुमच्यावर अन्याय झाला, कुठं काही बोंब असेल, कोर्ट आहे, पोलीस आहेत, यंत्रणा आहे, स्वतःहून काही भानगडी करू नका. लक्षात येत आहे? कुणी आपल्या हद्दीमध्ये करत असेल, लोकल पोलिसांना माहिती द्यायची, प्रामाणिकपणे माहिती द्या. ठीक आहे. तुम्ही परत विकायचा काय प्रयत्न करू नका. परत विकलं, दुसऱ्या गुन्ह्यामध्ये अडकले, परत आतमध्ये जाणार, राहिलं साहिलं आयुष्य तिकडंच. लक्षात आलंय?